Shifa Charitable ट्रस्टचा 15वा वर्धापन दिन दाभोळमध्ये उत्साहामध्ये संपन्न झाला. गरिबांना मदत करणारी शिफा ट्रस्टची ओळख आहे. शिफा चॅरिटेबल ट्रस्टचा 15वा वर्धापन वार्षिक कार्यक्रम वनकर मोहल्ला, दाभोळ येथे आयोजित करण्यात आला होता. शिफा ट्रस्टच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे मुफ्ती आलम डबीर आणि सोबतच अब्दुल रऊफ खतीब हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दुवा पठण करून करण्यात आली. ट्रस्टचे अध्यक्ष निसार पलनाईक यांनी 2008 ते 2024 पर्यंतच्या ट्रस्टच्या कामाची माहिती दिली. आर्थिक, शैक्षणिक मदत आणि सोबतच वैद्यकीय मदत या ट्रस्टच्या माध्यमातून केली जाते. चिपळूण, महाड, खेडचा महापूर असो किंवा कोरोना काळात या ट्रस्टनं अनेकांना मदत केली. यापुढेही मदत करत राहणार असं ट्रस्टचे अध्यक्ष यांनी सांगितलंय. गावातील आणि सोबतच आजूबाजूच्या परिसरातील गरीब नागरिकांना शिफा ट्रस्ट नेहमीच मदतीचा हात देत असते. अब्दुल रऊफ खतीब यांनी व्यावसायिक मार्गदर्शन केलं. उपस्थित अनेक मान्यवरांनी आपली मनोगत सादर केली. या कार्यक्रमाला.